नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण iytta satavi विषय इतिहास व नागरिकशास्त्र पहिला पाठ इतिहासाची साधनेचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, खालील चौकोनात दडलेली ऐतिहासिक साधनांची नावे शोधून लिहा. चौकोनाचे काळजीपूर्वक निरीक्षण करून आपल्याला त्यातील ऐतिहासिक साधने शोधून काढायची आहेत. चौकोनाचे निरीक्षण करायचे सगळ्यांनी. त्यामध्ये ते साधनं आहेत ताम्रपट, दंतकथा, शिलालेख, तारीख, बखरी, पोवाडे, लोकगीते, खलिते, चित्रे, चर्च, कपडे, आज्ञापत्रे अशा प्रकारे साधने दिलेली आहेत. प्रश्न दुसरा, लिहिते व्हा. त्यामधील पहिलं आहे, स्मारकांमध्ये कोणकोणत्या बाबींचा समावेश होतो? उत्तर, स्मारकांमध्ये समाधी, कबर, स्मृतिशिळा, थडगे, विजयस्तंभ, विजय कमानी इत्यादींचा समावेश होतो. दुसरा आहे, तवारीख म्हणजे काय? उत्तर, तवारीख म्हणजे काळाचा निर्देश करणे किंवा घटनाक्रम सांगणे. 3. इतिहास लेखनात लेखकाचे कोणते पैलू महत्त्वाचे असतात? उत्तर, इतिहास लेखनात लेखकाची चिकित्सक वृत्ती, त्याचा निष्पक्षपातीपणा आणि तटस्थता हे पैलू महत्त्वाचे असतात. प्रश्न 3. गटांतील वेगळा शब्द शोधून लिहा. त्यामधील पहिला गट आहे भौतिक साधने, लिखित साधने, अलिखित साधने आणि मौखिक साधने. त्यातील वेगळा शब्द आहे अलिखित साधने. दुसरा शब्द आहे स्मारके, नाणी, लेणी, कथा. वेगळा शब्द आहे कथा. तिसरा गट आहे भुर्जपत्रे, मंदिरे, ग्रंथ, चित्रे आणि वेगळा शब्द आहे मंदिरे. चौथा शब्द आहे ओव्या, तवारिखा, कहाण्या, मिथके आणि वेगळा शब्द आहे तवारिखा. प्रश्न 4. संकल्पना स्पष्ट करा.
1. भौतिक साधने. उत्तर, प्राचीन काळातील माणसांनी वापरलेल्या वस्तूंवरून त्या काळच्या समाजातील परस्परांसंबंधाची माहिती मिळते. प्राचीन वास्तू व त्यांच्या अवशेषांच्या सहाय्याने त्यावेळच्या मानवी व्यवहारांची, त्यांच्या आर्थिक परिस्थितीची माहिती मिळते. अशा सर्व वस्तू आणि वास्तू व त्यांचे अवशेष यांना इतिहासाची भौतिक साधने असे म्हणतात. दुसरा आहे लिखित साधने. उत्तर, मानवाला लिहिण्याची कला अवगत झाल्यावर त्याने आपले अनुभव, घडणाऱ्या घटना लिहून ठेवायला सुरुवात केली. या लेखनावरून आपल्याला त्या काळातील आचारविचार, खाण्याचे पदार्थ, सण समारंभ इत्यादींची माहिती मिळते. या सर्व साहित्याला इतिहासाची लिखित साधने असे म्हणतात. 3. मौखिक साधने. उत्तर, लोकपरंपरेत ओव्या, लोकगीते, लोककथा असे साहित्य पिढ्यानपिढ्या पाठांतराद्वारे चालत आलेले असते. असे साहित्य लिहून ठेवलेले नसते. अशा साहित्यातून त्या काळच्या समजुती, विचार, श्रद्धा असे समाज जीवनाचे विविध पैलू समजतात. परंपरेने मौखिक स्वरूपात जतन केलेल्या या साहित्याला इतिहासाची मौखिक साधने असे म्हणतात. प्रश्न 5. ऐतिहासिक साधनांचे मूल्यमापन करणे आवश्यक असते का? तुमचे मत सांगा. उत्तर, ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करताना अनेक बाबी विचारात घ्याव्या लागतात. त्यासाठी ऐतिहासिक साधनांची गरज असते. केवळ जुना लिखित पुरावा म्हणून त्यावर विश्वास ठेवता येणार नाही. त्यासाठी तो मजकूर कोणी, केव्हा व का लिहिला याची छाननी करावीच लागते. सापडलेल्या वस्तूंचीही चिकित्सकपणे पाहणी करावी लागते. याआधी विश्वासार्ह ठरलेल्या साधनांशी त्या पडताळून घ्यायला हव्यात. असे केले नाही तर आपण काढलेले निष्कर्ष चुकीचे ठरतील. म्हणून ऐतिहासिक साधनांची मूल्यमापन करणे आवश्यक असते असे मला वाटते. प्रश्न 6. तुमचे मत लिहा. त्यामधील पहिला आहे, शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. उत्तर, दगडांवर किंवा भिंतीवर कोरलेल्या लेखांना शिलालेख असे म्हणतात. राजांनी दिलेल्या आज्ञा, धर्मगुरूंच्या धर्माज्ञा दगडावर कोरलेल्या असतात. त्यातून त्या काळची लिपी, भाषा, समाजजीवन, तारखांचा उल्लेख या बाबी समजतात. हे शिलालेख कोरलेले असल्याने त्यातील मजकुरात कोणताही बदल करता येत नाही. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो.
2. मौखिक साधनांच्या आधारे लोकजीवनाचे विविध पैलू समजतात. उत्तर, ओव्या, लोककथा, मिथके अशा मौखिक साहित्यात त्या त्या काळातील लोकांच्या समजुती, विचार, श्रद्धा, लोकजीवन यांचे प्रतिबिंब पडलेले असते. हे साहित्य पाठांतराच्या रूपाने एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिले जाते. या साहित्याच्या अभ्यासामुळे पूर्वीच्या काळातील लोक जीवनाचे विविध पैलू समजतात.